मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची चोवीस तासाच्या आत उकल करण्यात गंगापूर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना यश आले. गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत शिवाजीनगर येथून मोटारसायकल चोरीचा गुन्हा गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल झाला असता गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार भागवत नवीन यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सत्यम वाईन शिवाजीनगर येथून अरुण काकुळते आणि पंकज सावंत यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून चार मोटारसायकल हस्तगत करण्यास गंगापूर पोलिसांना यश आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, गणेश रहेरे, पोलीस नाईक मच्छिंद्र वाकचौरे, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, भागवत थविल आदींनी ही कामगिरी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.